लातूर लोकसभेची सध्याची निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. भाजपचे खासदार अ, सुधाकर शृंगारे हे दुसऱ्यांदा लोकसभेच्या रिंगणात आहेत आणि तर दुसरीकडे काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर काळगे आहेत. तर आपली कोणाला पसंती असणार आहे?
आमची पसंती असणार डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब.
अ, डॉक्टर का ते अ, भाजपचे उमेदवार सु सुधाकर शृंगारे यांनी अ, लातूर लोकसभा मतदारसंघात विकास केला आहे का?
काही केला त्यांनी सांगावं जनतेला.
अ, पण ते प्रत्येक प्रत्येक प- प्रचार सभेतून सांगतात की विकासाच्या नावावर मत द्या, विकासाच्या नावावर मत द्या आणि मी विकास केल्याचं गप्पा मारतात. तर तुमचं काय मत आहे यावर्षी?
नाही नाही काहीच विकास केलेला नाही. सगळ्या जनतेला कळते ना काय केले ते भाजपनं दहा वर्षामध्ये.
अ, तर राज्यातील प्रमुख नेते भाजपचे समजणारे देवेंद्र फडणवीस असतील, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असतील, यांनी लातूरमध्ये अ, सुधाकर शृंगारे यांच्या यांच्या विजयासाठी जोर लावला आहे. तर त्याला मराठा समाज साथ देईल का त्या भाजपच्या उमेदवाराला?
साथ तर देणारच नाही. आमचे संघर्ष होता मनोजदादा जरांगे पाटील जे सांगतील तेच करणार आहे मराठा समाज लातूर.
अ, तर मनोज जरांगे पाटीलांनी असं पा ज्यांनी लाठीचार्ज केला, ज्या सरकारच्या लोक सरकारच्या लोकांनी जे लाठीचार्ज केला ला आंतरवली सराटीमध्ये, त्यांना पाडा आणि गाडा असे आदेश दिलेत मराठा समाजाला. तर तुम्ही काय करणार नेमक्या यावर?
आम्ही शंभर टक्के काढणारच. मनोज जरांगे पाटील जे सांगतील ते आम्हाला करणं भागच आहे.
अ, म्हणजे तुम्ही भाजपच्या उमेदवाराच्या एक एक प्रकारे पाठीमागे उभं नाही राहणार असं थोडक्यात सांगताय.
शंभर टक्के राहणार नाही आम्ही.
अ, भाजपने दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये पंधरा लाख देण्याचा आमिष दाखवलं होतं लोकांना, एक प्रकारे आमिषच म्हणता येईल त्याला. तर ते पंधरा लाख लोकांना मिळालेत का?
केळ कच्चे केळे मिळाले त्यांना.
मग लोक ते ते त्याला मोदींना प्रश्न काय विचारत नाहीत किंवा मग आमच्या पंधरा लाखाचं काय झालं, तुम्ही पंधरा लाखात बा देता म्हणून भाषण भाषणातून सांगितलं होतं जाहीरपणे की पंधरा लाख प्रत्येकाच्या खात्यात येतील, तर त्यावेळेस लोक का बोलत नाहीत?
त्यावेळेसचे लोक कसं आहे, पहिले एक लाट होती मोदी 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 म्हणून, ते लोकांना कळलं नाही त्यावेळेस. ते आता ते लोकांना कळू लागलं दहा वर्षामध्ये काय बदल घडला आहे. महागाई बघा,
म्हणजे भाजप नुसता आश्वासन आश्वासनांचा पाऊस पाडते असं म्हणता येईल का? भाजप म्हणतात का?
शंभर टक्के आश्वासन आहेत ना, काय त्यांचं पूर्ण केलं त्यांनी सांगावं.
अ, आता जो राज्यातील जो प्रमुख मुद्दा आहे मराठा धनगर मुस्लिम आरक्षणाचा, त्याच्या त्यामध्ये काही तत्काल अ, म्हणजे जे काही भाजप ओबीसी नेते आहेत त्यांनी ओ मराठा आरक्षणाला विरोध केल्यामुळे गावागावात अ, जातीय तेढ निर्माण झाली. तर तुमच्या गावात काही असं वाद पेटला होता की मराठा ओबीसी वाद?
काहीच नाही, सगळे मिळून मिसळून असतात सगळे गावामध्ये. हे नेते लोकच जाती जातीभेद करतात आणि भाजप सरकार हे कायदा कायदा बदलण्याचं का काम करते, संविधान बदलण्याचं संविधान बदलण्याचं काम करते.
अ, हां हो, ते भाजपचे भाजपचे लोक म्हणतात की आम्हाला चारशे पार पाहिजे. तर मग चारशे पार करून अ, अनंतकुमार हेगडे असतील, पुन्हा दुसरे अजून खासदार असतील म्हणजे उमेदवार असतील त्यांचे, ते म्हणतात की आम्हाला चारशे पार करून कायद्यात बदल करायचा आहे, संविधानात बदल करायचा आहे अथवा घटना बदल करायची. त्याविषयी काय मत आहे तुमचं?
हे काय संविधान बदलायचं काम चालू आहे भाजप सध्या.
मग मग आता लोक संविधान बदलू देतील?
त्याला शंभर टक्के गाडणार आता भाजप सरकारला शंभर टक्के गाडणार, सगळे समाज मिळून सगळे एकत्र येऊन गाडणार.
म्हणजे आणणार शंभर टक्के.
आता दुसरी गोष्ट, केव्हा लोक म्हणतात की कोरोना काळामध्ये भाजपने चांगलं काम केलं, केंद्र सरकारने का चांगलं काम केलं, त्याविषयी काय मत आहे तुमचं?
काही काम केले त्यांनी सरकारला सांगा, आपल्या जनतेला सगळ्या सांगावं, हे काम केलं ते काम केलं, उलटं लुटमारी चालू झाली. मला सांगा आता सिलेंडर वाढलं, त्याच्यानंतर महागाई,
महागाई महागाईविषयी हां महागाईविषयी काय मत आहे मग आपल्या सरकारच्या? खुश आहेत का तुम्ही सरकारच्या का कामावरती?
काहीच खुश नाही. बघा आता काँग्रेसच्या काळामध्ये पन्नास रुपये होतं.
काँग्रेसच्या काळामध्ये साडेचारशे रुपयांना गॅस मिळायचा, तो आता जवळ आठशे आठशे ते हजार रुपयापर्यंत गॅस मिळतो आता, तर ते त्याविषयी तुमचं काय मत आहे?
आम्ही काय आता तुम्ही सांगा आता मला, काय केलं भाजप सरकारनं, एवढी महागाई करून ठेवली की सांगूच नाही, जगावं की मरावं असं झालं आहे सध्याच्या काळात.
जरी भाज भाजप जरी म्हणत असलं की आम्ही कोरोना काळामध्ये चांगलं काम केलं आहे चांगलं काम केलं आहे, जर डेन दिंडोरा जरी पिटत असलं तरी मागच्या एक वर्षाखाली केंद्र सरकारनं सर्वोच्च न्यायालयात एक प्रतिज्ञापत्र सादर केलं आणि त्या प्रतिज्ञापत्रात केंद्र सरकार म्हणतं आहे की कोरोना घेऊन कोरोना लसीमुळे ज्यांना दुष्परिणाम झाले, ज्या त्या दुष्मा दुष्परिणामामुळे ज्यांचा मृत्यू झाला आहे त्यांची आम्ही कोणत्याही प्रकारची जिम्मेदारी घेणार नाही असं सरकार म्हणतं आहे. तर मग तुमचं काय मत आहे यावर्षी? सरकारने जिम्मेदारी घेतली पाहिजे अथवा न घेतली पाहिजे?
हो, सरकारनं शंभर टक्के जिम्मेदारी घेतली पाहिजे. हात झटकू हात झटकल्यानंतर काय जनता काय करणार, सरकारच हात झटकलं तर जन
मग सरकार सरकारच्या विरोधात रोष का निर्माण होत नाही? सरकारने एवढं लसीकरणासाठी बळजबरी केली आणि ऐन टायमाला आता दुष्परिणाम जसे दिसू लागतात त्या त्यानंतर मोदी नरेंद्र मोदींचा फोटो सर्टिफिकेटचा हटवण्यात आला, मग यावर्षी लोकांमध्ये का रोष निर्माण होत नाही?
अहो या लशी बाबतीत षडयंत्र सगळं षडयंत्र रचलं गेलेलं आहे. आपल्याकडे पुरावे तरी लोकांना आपण.